विजयी विश्व तिरंगा प्यारा, झंडा ऊंचा रहे हमारा, सदा शक्ति सरसाने वाला, प्रेम सुधा बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, मातृभूमि का तन मन सारा, झंडा ऊंचा रहे हमारा.
ध्वज माझा स्फूर्तिदायी ध्येया प्रतनेई, ध्वज आपला स्फूर्तिदायी ध्येया प्रतनेई. प्रगतीचे हे पाऊल आपुले उंचच उंच जाई, प्रगतीचे हे पाऊल आपुले उंचच उंच जाई. 15 ऑगस्ट जवळ आलंय ना? आपला ध्वज कोणी बनवलाय माहिती आहे? अगदी बरोबर, हाडाचे शेतकरी आणि महान शिक्षणतज्ञ आदरणीय पिंगली व्यंकय्याजी यांनी. आज 2 ऑगस्ट त्यांची 150वी जयंती. त्यानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करून आपण आपल्या कार्यशाळेला सुरुवात करूयात. प्रगती विद्यामंदिरच्या अत्यंत उत्साही आणि कार्यक्षम अशा प्राचार्या आदरणीय माधुरीताई आणि सर्व शिक्षकवृंद, आपणा सर्वांना विनम्र अभिवादन. आदरणीय माधुरीताईंनी आपणा सर्वांशी संवाद साधण्याची संधी दिल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. असं म्हणतात, एकमेकांची ओळख करून घेण्याची सर्वोत्तम पद्धती म्हणजे खेळ आहे. तर तुम्हाला आवडेल का एक खेळ खेळायला? एकदम साधा सोपा असा खेळ आहे, आपल्या बसल्या जागीच करायचे. ठीक आहे. त्यासाठी चित्रात दाखवल्याप्रमाणे खुर्चीमध्ये आपण थोडंसं पुढं होऊन बसायचंय. पाठीचा कणा ताठ, पावलं जमिनीवर टेकलेली आणि मांडी आणि पोटरी याच्यामध्ये आपण 90 अंशाचा कोन अशा पद्धतीने बसायचे. ठीक, हात मांडीवर किंवा गुडघ्यांवर. बसलात? सगळे तयार आहात? आता काय करायचंय की तुम्हाला 1 2 3 उभं राहण्याची सूचना मिळाली की सावकाश अशाच स्थितीत तुम्ही उभं राहायचं, कुठेही पुढं मागे किंवा साईडला वाकायचं नाही. ठीक आहे, करून पाहूयात. तर जर शक्य असेल तर 2-3 खुर्च्या आपण अरेंज करायच्या का? तुमच्याकडे होत्या म्हणे ना? तर प्लीज. हां, म्हणजे मग आपल्याला 2-3 जणांना ॲट अ टाइम करता येईल ते.
तोपर्यंत एक जण करून बघायचं, करून बघूयात आपण तोपर्यंत.
पुढे सर, पुढे. हा, आणि तसंच उभं राहायचं.
हा, 90 अंशाचा कोन, राईट. हा, नाही पुढे नाही उभायचं.
नाही,
खूप असं जड होतंय.
पुढे झुकायचंच नाही.
एक
तर त्यांना थोडस हेच करावं लागेल.
झुकावंच लागतं थोडं.
एक तर मागे जावं लागतं ना, तर पुढे.
हा, तर थांबा, आता तुम्ही बसा, मी एक सूचना देते आणि मग उठूयात आपण. हा, सगळ्यांची पाठ ताठ आहे, पायामध्ये 90 अंशाचा कोन आहे, राईट. आता आपण पुढे मागे किंवा साईडला न वाकता आहात तसेच तुम्हाला सूचना मिळाल्यावर उभं राहणार आहोत एक साथ.
हात हात कसे ठेवायचे, कसेही चालतील का?
कशी चालतील, फक्त तुम्ही खुर्चीवर नाही घ्यायचे, मांडीवर किंवा गुडघ्यांवर, ठीक आहे.
हां,
हां, 1 2 3. उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरांनी बोधत.
होतंय असं.
झालं ना?
तुम्ही पुढे वाकले,
नाही आलं.
झालं.
पुढे वाकले ना,
थोडस होतं,
मी पण वाचले का पुढे?
पुढे वाकले, ठीक आहे. पुन्हा एकदा एकदा करून पाहू आपण, ठीक आहे.
अरे अरे, गेले गेले गेले.
ते होत नाही हो.
किंवा दुसऱ्यांना करून पाहायचं आहे का त्यांच्याऐवजी?
हा, दुसरी या आता.
हा, ठीक आहे,
या या, दुसऱ्या
ये ये.
दुसऱ्या
सगळ्यांना चान्स
या.
तरुण पिढीला येऊया, तरुण पिढीला.
या सगळ्यांना.
बघा जमतंय का?
शिरीन मैम, आपको जमेगा, आपकी हाइट अच्छी है.
हा, जा श्रीना कुलकर्णी मॅडम, जावा.
या.
जमलं तर बघा.
ओ, या ना पंडित मॅडम.
कल्पना आहे अजून एक पुढे घ्या, पुढे.
हा.
Thank you.
Bye.
ये गए.
इकडे का मॅडम आहे?
आई, या घे मध्ये.
हा, तेवढंच मी चुकलेलं दाखवून दे.
हा,
पुढे घ्या पाय.
कळेल तरी.
मॅडम, पाय पुढे घ्या, 90 अंश पाय.
तयार? सगळ्यांचा 90 अंशाचा कोन
अशी अशी ताट करा बाई, अशी ताट करा पाय.
आहे ना?
पायामध्ये.
हा,
हा, यांचा आहे किंचित, हा थोडंसं मागे घ्या त्यांचं.
मॅडम, पाय दोन्ही खाली टेकवा. हा, टेकवा.
हा बस, हा यांचा आहे, राईट.
बस.
पाठीचा कणा ताठ, पायामध्ये 90 अंशाचा कोन. 1 2 3. उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरांनी बोधत. कोणीच उठलं नाही, आश्चर्य आहे.
अहो, उठायचं नाही. सगळे.
असा हात करा म्हणजे आम्ही उठू.
ओके,
तुम्ही 1 2 3 म्हणल्यानंतर उठायचंय.
ठीक आहे,
अहो, पण आम्हाला वाटलं यांचा मंत्र पूर्ण झाला.
ते
मराठी.
ठीक आहे.
मगाशी सांगितलं, 3 म्हटल्यानंतर उठायचंय.
हा, आश्चर्य आहे, कोणीच उठलं नाही.
हा.
खुर्ची कोण सोडत नाही माहिती आहे ना? नेते मंडळी, बरोबर? कोण नेते मंडळी आहे ना?
नाही.
तर वास्तविकता शिक्षकांनो, तुम्ही आहात खरा नेता, युग निर्माता.
ठीक, तर तुम्ही खरे युगनिर्माते आहात. तर पुनश्च एक वार तुम्हा सर्वांना वंदन करून सप्तर्षी शैलीतर्फे आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. ठीक आहे. आणि खरं सांगायचं तर मी तुम्हाला इथे काही शिकवायला आज आलेली नाही आहे, तर तुमच्याशी साधक बाधक चर्चा करण्यासाठी इथे आली आहे. ठीक आहे. तर मला एक किस्सा आठवतो. मध्ये असं ऐकलं होतं की एक मराठीचे प्राध्यापक होते. आपण असे आलोत तरी चालेल किंवा
हाँ, वही मैं बोल रही हूँ कि आप बोलो तो मैं खड़ी
माझं
खड़ी हो नहीं.
हाँ,
झालं की नाही?
वाह वाह वाह. हुआ ना, हुआ कि नहीं हुआ?
नहीं, थोड़ा सा
नहीं होता
हुआ ना.
खाली आगे.
ही नहीं है, वैसे होता ही नहीं है मैडम.
एक्चुअल में नहीं होगा वो.
क्यों नहीं होता?
90 डिग्री का ये नहीं है उसका.
असं चुकलं किंचित तरी चुकलं जात.
चुकलं जाणार.
ठीक आहे.
प्रमाण कमी जास्त असेल चुकण्याचं.
हाँ, ठीक आहे.
हाँ, सब्जेक्टिव्ह.
तर मध्ये आम्ही किस्सा ऐकला होता. एक मराठीचे प्राध्यापक होते आणि ते मराठीच्या प्राध्यापकांच्या पत्नीने त्यांना एक पत्र लिहिलं, अगदी भरभरून उत्साहाने पत्र लिहिलं. तर प्राध्यापकाने पत्र वाचून त्यावर लाल पेनाने शेरा लिहिला, चुकलेले शब्द 20 वेळेस लिहून काढावेत. तेव्हा हा प्राध्यापक त्यांनी लिहिला होता शेरा, ठीक आहे, की 20 वेळेस लिहून काढायचे हे शब्द. आणि मग पत्नी म्हणते की व्याकरण कळतंय पण अंतःकरण नाही. तर एक शिक्षक म्हणून तुम्ही यातनं काय निष्कर्ष काढाल? या प्रसंगातून तुम्ही काय निष्कर्ष काढाल?
मुलांच्या भावनांपर्यंत पोचलं पाहिजे आपण.
मोठ्याने सांगा.
मुलांच्या भावनांपर्यंत पोचलं पाहिजे.
क्या बात है.
आपलं मत.
हा, एकदम बरोबर. की या वयात जर आपल्याला असं वाटतं की आपल्याला समजून घेणारं कोणी असलं पाहिजे, तर मुलं तर लहानच आहेत, ते विद्यार्थी आपले खूप लहान मुलं आहेत, तर तेव्हा आपण त्यांच्या अंतःकरण जाणून घेतलं पाहिजे. आणि त्यासाठी आमच्या ज्या आदरणीय मॅडम आहेत, आमच्या संस्थेच्या प्रेरणास्थान आणि मार्गदर्शक प्रसिद्ध शिक्षणतज्ज्ञ आदरणीय शैलजा केकरे मॅडम, आदरणीय शैलजा केकरे मॅडम, त्या म्हणतात की समोर बसलेलं प्रत्येक मूल हे माझं आहे, माझं स्वतःचं आहे, आपलं आहे असं समजून शिकवा. या उमलत्या पिढीची, उगवत्या पिढीची सर्जनशीलता ही असामान्य अशी आहे. ठीक आहे. पण आता याच्यात दोन मतप्रवाह येतात. कोणी म्हणतं की तुम्ही यांच्या पण घ्या, फक्त माझंच नको.
हो हो.
तर कोणी म्हणतं की माझं पोरगं असतं ना तर तोंड ठेवून दिलं असतं, आता सरळ सोट झालं असतं ते, है ना. आणि आपल्या वेळेस नव्हतं का छडी लागे चमचम?
हो की नाही? पोरांना थोडं समजून घ्यायला गेलं तर डोक्यावर मिरे वाटतात आपल्या, हे की नाही? तर मग अशा वेळेस असं ऐकलं की मन संभ्रमित होतं की नेमकं करायचं काय, करायचं का नाही करायचं, आणि करायचं असेल तर नेमकं काय करायचं. तर तुमचं काय म्हणणं आहे याबद्दल सांगा.
इथं मॅडम एक योग्य समतोल साधला गेला पाहिजे, की शिक्षा ही जिथे हवी तिथे करावीच, कठोर शिक्षा न होता, आणि जिथे आपलं मूल समजून करायचं आहे तिथे 100% करावंच, असा समतोल साधला गेला पाहिजे.
अगदी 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 बरोबर. आणखीन कुणाला काही म्हणायचंय?
हां, म्हणजे एखादा कोणता विषय, म्हणजे सपोज ज्या ह्याच्यावर तुम्हाला रागवायचंय, तो विषय काय?
हां, बरोबर.
तो मग मेन म्हणजे समजून घेतला पाहिजे ॲक्चुअलमध्ये, की हे शिस्तीसाठी आहे का?
हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
अभ्यासासाठी आहे का? अभ्यासासाठी असेल तर थोडासा सॉफ्ट घ्यावा, की बाबा नाही आज नाही झालं का, ओके चालेल, पण तू उद्या कर. पण शिस्त असेल.
व्हेरी गुड. त्यांनी इतकं छान सांगितलं दोघींनी पण. आणि आणखीन काय सांगणार होते, मध्यंतरी आपण एक बातमी वाचली की एका ट्युशनमध्ये केवळ 8 वर्षाच्या मुलाला काहीतरी त्यांचं हस्ताक्षर चांगलं नव्हतं, त्याला नीट जमत नव्हतं म्हणून मेणबत्तीचे चटके दिले होते, मारलं होतं. चौथीचा मुलगा होता तो. आता असं कसं केलं तर कसं व्हायचं, म्हणजे पुण्यासारख्या मुंबईसारख्या ठिकाणी हे घडतंय, इमॅजिन. हे फक्त पुण्या मुंबईतच नाही तर जगात सर्वत्रच घडतंय. आपण वेळीच जागं व्हायला हवं. तर म्हणजे मग ह्या गोष्टींवर आपण विचार केला पाहिजे. तर छडी लगे छमछम आणि प्रेम के संग संग या दोन पद्धतींची आपण जराशी तुलना करायची का? तर
की जेव्हा 10 वेळा जेव्हा आपण मुलांना एखादी सांगतो आणि तो परत परत तीच तीच खोडी सतत करतो ना, तेव्हा असं वाटतं की त्याला एक फटका नक्की द्यावा, तर त्याला त्याची हे होईल, समज येईल की नाही आपण हे चुकतोच आहे आणि आता आपला फटका बसला, किंवा नेक्स्ट टाइम त्याच्या लक्षात येईल की आपण हे आता करताना आपण ही जी काय ॲक्शन करतोय, ही ॲक्शन केल्यानंतर आपल्याला फटका बसला तर हे आपण करू नये, ह्याची त्याला ती आठवण यावी यासाठी कदाचित असं वाटतं.
हां हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. हां, बरोबर आहे, बरोबर आहे. पण आता
किंवा मग एखाद्याला मारतच आहे, समोरच्याला लातच मारतोय, पुढं बसतोय तो, पण पुढच्याला तो लात मारतोय, लात मारतोय.
अगदी
आपण किती वेळा 10 वेळा सांगितलं.
हो हो, राईट, बरोबर आहे.
मी आता ह्या सिच्युएशनमध्ये जाते म्हणून.
नाही असं होतं. आता आपण स्वतः विद्यार्थी होऊन तिथे बघूयात. हां, आता आपण आतापर्यंत शिक्षकांच्या भूमिकेतनं बघितलं, पण
अरे मग इजा होती आपल्याला काहीतरी, असं म्हणून ते
बरोबर आहे.
राग पण येऊ शकतो मॅडम.
घ्यावं त्याच्यात.
हो, राग पण येतो, बरोबर आहे.
हां, राग पण येऊ शकतो.
हां, तर अगदी अगदी
किंवा राग पण येऊ शकतो शिक्षकाचा, अरे ही मारती म्हणून.
एखाद्या शिक्षिकेबद्दल त्याच्या मनात कायमची ती गोष्ट ठसून जाऊ शकते.
हो,
पर वो स्टूडेंट को
राईट राईट.
पण त्याच मुलाला जर आपण हे केलं की नाही बाबा तू छान लिहितोयस बरं का
देख के कोई।
हा, तो मी बोलणार नाही तुझ्याशी.
आणि बोलून लिहितोयस, आणि त्यातले जे गुण आपल्याला ज्यावेळी कळतात त्यावेळेला आपल्याला पण त्याच्याबद्दल अजून आपुलकी वाटायला लागते.
हां, व्हेरी गुड. पण हे आपण येणार आहोत या गोष्टीकडे, प्रेम के संग संग आपण येणार आहोत.
हां.
आत्ता छडी लगे छमछम, ठीक आहे. तर छडी लगे छमछम मध्ये आणखीन म्हणजे नेमकं काय घडेल? आत्तापर्यंत तुम्ही राग, भीती आणि दुःख, वेदनापर्यंत आलात, त्याच्या पुढे काय घडेल?
आउटपुट पर्यंत जाऊयात आपण.
कदाचित त्या शिक्षकाचा राग बसेल त्याला.
नंतर
तो मुलगा त्या क्षणी सुधारण्याच्या
शिक्षणाची आवड नाही राहणार. हां,
हां, किंवा तो ती शाळा
तो मुलगा त्या क्षणी सुधारण्याच्या तो मुलगा त्या क्षणी सुधारण्याच्या टप्प्यात येईल.
वन बाय वन. काय म्हणाला? ओके, म्हणजे मारल्यानी.
एक गोष्ट होईल. दुसरी गोष्ट मारल्याने.
ओके.
दुसरी गोष्ट त्याला कळेल ना मला शिक्षकांनी का मारलंय, ह्याचा तो विचार करेल आणि मी इथे चुकलोय म्हणून मला मारलंय. मग त्याच्यावरती तो परिणाम स्वतःवरती करून घेईल की आपण सुधारायला पाहिजे.
आणि तोडगा झाला तर?
तोडगा तो पण
अवघड.
परत पोटगा म्हणजे परत तुमची शिक्षा करू
तोही
तो
नका ना.
तोही विषय जास्त तो प्रमाण वाटतो.
तो विषय फार अवघड विषय आहे.
बरोबर बरोबर. हळू हळू हळू. नंतर त्यालाही आणि इतरांनाही भीती वाटते की आता मलाही मार बसतो की काय, बरोबर. भीतीतून काय होतं, खोटं बोलणं येतं की मॅडम मी तर केला होता पण ते बाबांनी ठेवून दिलं, काही ना काही कारण खोटं सांगतात, राईट. म्हणजे भीतीतून तुमचं असत्य निर्माण होतं आणि असत्यातून अनिती, कॉपी पण येते, मग परीक्षेच्या वेळेस कॉपी करणं येतं, राईट.
चुका.
तर मग हे अनिती येते. आणि हे कॉपी का करावं लागते, कारण भीती वाटल्याने, खोटं बोलल्याने मन अस्थिर होतं, है ना. मन अस्थिर झालं की तुम्ही एकाग्र होऊ शकत नाही आणि एकाग्र नाही झालं की तुम्हाला काहीच ग्रहण करता येत नाही. ग्रहणशीलता नसली की मग ज्ञान नसतं आणि ज्ञानाच्या अभावामुळे न्यूनगंड येतो आणि न्यूनगंडामुळं काय होतं तर माणूस आत्मघातकीपणा करतो, है ना, आत्मघातापर्यंत पोहोचतो. आत्ता पण बघतोय आपण की किती विद्यार्थी सुसाईड करतात, बघितलं तुम्ही. आणि तेच आपण जर प्रेम के संग संग गेलो तर काय होतं, तुम्ही आत्ता सांगितलं, पुन्हा एकदा सांगा प्लीज. त्यांचं हे घ्यायला असं तुम्ही समोर या किंवा तुम्ही असं वळा. हां,
काय होतं, आपण त्यांना रागवतो, पण त्यातले त्यांचे जे चांगले गुण असतात ते ज्यावेळेस आपण प्रत्यक्ष त्यांना शिकवायला लागतो किंवा लिहिताना आपण जसं बोलतोय तसं ते बोलतात. आणि हा अनुभव मला आला की आपण जर म्हटलं ना की असं बोला आणि असं लिहा, तर तो मुलगा खरोखर तसंच बोलून तसंच लिहितो. खूप सुंदर, मला खूप अभिमान वाटला त्याचा.
अगदी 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 खरंच आहे ते, खूप छान.
म्हणजे सगळेच वाईट गुण असतात असं नाही, तर त्यातला तो चांगला गुण मला अनुभवास आला आणि मी सगळ्यांना सांगितलं देखील की त्या खरंच खूप छान लिहितो आणि छान बोलून लिहितो विशेष म्हणजे.
नाही, क्या बात है. अगदी अयोग्य पुरुषः नास्ति योजकः तत्र दुर्लभः, है ना, हे खरोखर आहे. तर जेव्हा तुम्ही एखाद्याला छान म्हणता, वा हे मस्त केलंस, काय वाटतं पहिली प्रतिक्रिया? आनंद. आनंदाने कसं होतं माणूस एकदम असं फुलून जातं की नाही?
फुलून जातो आणि त्याला इतकं त्या शिक्षिकेबद्दल असं वाटायला लागतं ना आत्मीयता, की आता मी शूला जातो पण लगेच जातो आणि लगेच येतो बरं का टीचर, मी लगेच येतो, मी जाऊ का
हा, आत्मीयता वाटते. हा हा, लगेच येतो,
प्रामाणिकपणा पण येतो त्यामुळे.
असं विचारतो प्रामाणिक.
प्रामाणिकपणा येतो. Very good.
जाऊ दे मला.
अजून अजून
मेहनती
अजून काय होतं?
मुलांच्या आतील चांगल्या गुणांचं जर संवर्धन केलं प्रेमानी, तर त्या मुलांच्या त्या गुणांमध्ये वृद्धी होते आणि ती मुलं खूप सुंदररित्या अभ्यासू बनतात, मनमिळाऊ बनतात.
राईट, अगदी अगदी अभ्यासू बनतात, एकाग्रता वाढते त्यांची, अभ्यास करतात, आवड निर्माण होते अभ्यासाची आणि त्याच्यामुळे ज्ञानग्रहण अगदी आपोआप घडतं. आणि ज्ञान आलं की काय होतं?
संतुष्टी, आत्मविश्वास.
आत्मविश्वास, संतुष्टी, त्याच्यामुळे एक संतुलित व्यक्तिमत्व घडतं आणि संतुलित व्यक्तिमत्वातनं मग आत्मविकास आणि प्रगती होते. ठीक आहे, बरोबर. तर हेच मुद्दे मी इथे काढले होते आपल्या स्लाईडमध्ये. आणि आपण बघूयात आणखीन की दुःखाने काय होतं. दुःखाच्या वेळेस तुम्ही कसे बसता दाखवा बरं. तुम्ही जेव्हा दुःखी असता तेव्हा कसे बसता? पोझिशन्स घ्या.
हां, थोडे खांदे पुढे येतात किंवा चेहरा उतरले काही निराश.
हे बघा, दुःखाच्या वेळेस तुम्ही एकदम असे होऊन जाता की नाही? मला सांगा, तुम्ही एखाद्या खोलीत जाऊन बसता किंवा एखाद्या कोपऱ्यात जाऊन बसता, सगळ्यांमध्ये जाऊन मिसळता का जेव्हा दुःखी असता? नाही मिसळत. जेव्हा आनंदी असता तेव्हा एकदम खुलून सगळ्यांमध्ये मिसळता की नाही? तर दुःख, हा राईट, तर दुःख हे आकुंचन करतं,
वाटला जातो आनंद तो.
कोणाशी बोलत नाही, शांत राहतो.
आकुंचित करतं, राईट, आणि आनंद विस्तारित करतं, विस्तृत करतं तुम्हाला. तर आपली प्रत्येक पेशी ना पेशी ही आनंदाच्या ह्याच्यात विस्तारित होते, अशी ओपन होते. आपण म्हणतो ना, आपले मनबुद्धीची कवाडं उघडल्या जातात. पण जेव्हा तुम्ही दुःखी असता, भीती वाटते, तेव्हा मनबुद्धीची कवाडं तुमची बंद होतात. जसं आता आपण पोझिशन बघितली, कारण प्रत्येक पेशीला मन, बुद्धी, आत्मा आणि शरीर, देह असतो.
योगविद्या गुरुकुल नाशिकच्या गुरुमाता पौर्णिमाताई म्हणतात.
तर त्याच्यामुळं ते ओपन व्हायला पाहिजे आणि तरच ते ग्रहणशील होईल, नाही तर नाही, आपण बंद पिशवीत टाकतोय असं होईल, नाही है ना. तर तसं एक प्रयोग केला होता लोणावळ्याच्या योग संस्थेमध्ये कुवलयानंद, आदरणीय कुवलयानंदांजींनी. त्यांनी काय केलं होतं की एका माणसाला बोलवलं बरं का, रूममध्ये आला, त्याला हसून बोललं, स्वागत केलं त्याचं आणि एक्सरे काढला त्याच्या पोटाचा. नंतर तो दुसऱ्या रूममध्ये गेला तेव्हा खाडकन त्याच्या तोंडात मारली, त्याला कळलंच नाही काय झालं. हो ना, तो असा चिडला आणि भीतीग्रस्त पण झाला, दोन्ही झालं ना, भीती पण आणि चिडला पण. तेव्हा पण त्याच्या पोटाचा एक्सरे काढला. त्यांना रिसर्च करायचा होता की अचानक असं झालं तर काय होतं. तर जे पोटाचा ओरिजिनल आकार होता त्याच्यापासून ते बजावटच झालं. आणि म्हणून आपल्याला स्ट्रेस आला की ते पचत नाही अन्न, जे म्हणतो आपण की शांत असलं पाहिजे आपण चित्त आपलं, तर ते त्याच्यामुळं. तर पोटाच्या भज झाल्यामुळं तर तसंच नुसतंच बोलायचं नाही, तर आपली प्रत्येक पेशी अशी आकुंचित होऊन जाते आणि मनबुद्धीची कवाडं जी आहेत ती बंद होतात. म्हणून आम्हाला म्हणायचं आहे की आपण प्रेम के संग संग गेलं पाहिजे, राईट. दुसरी गोष्ट, आपले जे रवींद्रनाथजी टागोर आहेत,
शांतिनिकेतनचे संस्थापक गुरुदेव रवींद्रनाथ टागोर म्हणतात,
ते काय म्हणतात की कॉपी करण्यापेक्षाही जे समजलं नाहीये ते आपल्या डोक्यात कोंबणं हा अधिक अक्षम्य असा गुन्हा आहे. हे की नाही? तुम्हाला दोन स्लाइड बनवून मी दाखवते. तर जे समजलंच नाही आपल्याला ते आपल्या डोक्यात कोंबणं म्हणजे विद्यार्थी जे असं करतायत, कारण मी स्वतः एक अशी विद्यार्थिनी की जिला 10 वेळेस समजावून सांगितल्यावर समजतं, आणि म्हणून मला हे जास्त कन्सर्न आहे मी या बाबतीत की तुम्ही आम्हाला समजून घ्या आणि आम्हाला कदाचित वेगळ्या पद्धतीने समजेल, पण एकदा समजलं ना की मग आम्ही सगळ्यांना समजावून सांगू शकतो. आता पॉंडिचेरीच्या ज्या आहेत,
महान योगी श्री अरविंदो यांच्या सहकारी आदरणीय श्री माताजी म्हणतात की मुलांना देण्यासारखी सर्वोत्तम भेट म्हणजे
सर्वोत्तम भेट म्हणजे काय, तर सर्व काळी आणि सर्वत्र शिकण्याची आवड. तुम्ही फक्त त्यांच्यात शिकण्याची आवड निर्माण करा. कारण काय होतं की ते म्हणतात, कोणी कोणी म्हणतात मला अभ्यास नाही आवडत बुवा. अगं पण हे सुद्धा तू अभ्यास करूनच सांगतेस, मनाचा अभ्यास करून की मला अभ्यास आवडत नाही, है ना. हे लक्षात घ्या, काय आवडतं काय नाही. तर प्रत्येक गोष्टीत अभ्यासच आहे, असं नाही की पुस्तकं म्हणजेच फक्त अभ्यास आहे.
हां, त्यांना रोजच्या रुटीनमध्ये सुद्धा आहेत, शिकणं हे आहेच.
अगदी रोजच्या अगदी तुम्ही चालता कसं, बोलता कसं, प्रत्येक गोष्टीत अभ्यास आहे.
असं आहे.
त्याच्यामुळं हे मुलांना कळलं की मुलं
उधर है बेटी, वो क्लास में है बेटी.
तर मदर म्हणतात की आपण यांच्या पण पॉंडिचेरीला वगैरे बऱ्याचशा स्कूल्स आहेत, तर त्यांचं खूप वेगळं आहे शिक्षण. तर लक्षात आलं सर्वांना, सर्व मुलांना काय भेट द्यायची आपल्याला, तर शिकण्याची आवड. आणि मी माझ्या गुरुजनांप्रती अत्यंत कृतज्ञ आहे की त्यांनी माझी शिकण्याची आवड कायम ठेवली. त्यांनी मला असं नाही म्हणलं तुला काहीच येत नाही गप्प बस, है ना. म्हणजे माझ्यातली उत्सुकता जी आहे ती त्यांनी कायम ठेवली, जिवंत ठेवली, याबद्दल मी त्यांची आभारी आहे. मला सांगा, आता आपण आत्मविकासापर्यंत आलो होतो, है ना, प्रेम के संग संग बाबा. तर आत्मविकासाचा गाभा नेमका कोणता आहे? संस्कार किंवा ज्ञान. ठीक आहे, ज्ञान किंवा संस्कार, कारण संस्काराशिवाय ज्ञान हे अपूर्ण आहे, है ना. तर ज्ञान, मला सांगा, ज्ञानापेक्षा श्रेष्ठ असं काही आहे का? आपण समजूयात की नॉलेज is power असं म्हणतात की नाही. तर ज्ञान म्हणजे शक्ती, मग शक्तीपेक्षा काय श्रेष्ठ आहे? राईट, युक्ती. शक्तीपेक्षा तुम्हाला जायचं?
हो, मीटिंग आहे.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद. तर शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ आहे, राईट? युक्तीपेक्षा काय श्रेष्ठ आहे माहिती आहे? युक्तीपेक्षा प्रेम श्रेष्ठ, कारण की प्रेम आपलं चारित्र्य घडवतं. ठीक आहे. आणि म्हणून आपण हे प्रेम ते संग दिलं पाहिजे, तरच आपण चारित्र्यवान मुलं घडवू शकू. बहु आहेत गुरु जे हरिती शिष्य वित्त ते, गुरु दुर्मिळ तो लोकी जो चोरी शिष्य चित्त ते. आहे की नाही? बहु आहेत गुरु जे हरिती शिष्य वित्त ते, है ना? मुलांचे पैसे आपण हडपतो असे अनेक गुरु आहेत, परंतु गुरु दुर्मिळ तो लोकी जो चोरी शिष्य चित्त ते. किती सुंदर म्हटलंय. तर मुलांचं चित्त आपण चोरलं पाहिजे, त्यांच्या मनात आपण ठसलो पाहिजे. तर असे गुरु, आणि केवळ राष्ट्राच्याच नाही तर मानवतेच्या कल्याणासाठी म्हणून गुरु आपलं 100% योगदान देत आपला जो शिष्य आहे तो आपल्यापेक्षाही वरचढ ठरावा म्हणून सातत्याने प्रयत्नरत असतो. आणि यालाच काय म्हणतात की शिष्यात इच्छेत पराजयम, म्हणजे शिष्याच्याकडनं गुरुचा पराभव झाला पाहिजे अशी उदात्त भावना गुरु बाळगून असतात. आणि आपल्याला ही महान भारताची परंपरा टिकवण्यासाठी है ना कोण प्रेरणा देतं तर आपला ध्वज,
प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ, IPH या संस्थेचे संस्थापक, वेध या कार्यशाळेतून आपणा सर्वांना भेटणारे डॉक्टर आनंद नाडकर्णी सर यांची ही सुंदर अशी कविता.
आपला ध्वज प्रेरणा देतो ही. आणि म्हणून आपण स्फूर्तिदायी ध्वज माझा स्फूर्तिदायी ध्येया प्रतने, ध्वज माझा स्फूर्तिदायी ध्येया प्रतने, कृष्ण मेघ जमले तरी धैर्य मला देई, कृष्ण मेघ जमले तरी धैर्य मला देई. प्रयत्न हेच रत्न, प्रयत्न हेच रत्न ओंजळीत ठेवूया, प्रगल्भ भारताचे निशाण होऊया, प्रगल्भ भारताचे निशाण होऊया. धन्यवाद.
जय हिंद.